नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हिवाळा स्पेशल रेसिपी करणार आहोत. त्याच्यामध्ये आज आपण गूजराती ढेबरा करणार आहोत. हा ढेबरा आहे ना तो प्रत्येकाची बनवण्याची पद्धत आहे ना ती थोडी वेगळी वेगळी आहे. हा ढेबरा बाजरीच्या पिठापासून बनवतात. त्याच्यासाठी इथे मी मेथी घेतलेली आहे. पण मेथी घेताना ना एकदम अशी कोवळी मेथी घ्यायची, बारीक पानाची, म्हणजे त्याचे ढेबरे आहेत ना ते चांगले होतात. तुम्ही हा ढेबरा आहे तो प्रवासाला पण घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही टिफिनला पण घेऊन जाऊ शकता. ढेबरा खायचा कशाबरोबर, तर दह्याबरोबर पण खाऊ शकता किंवा तुम्ही लसूणची चटणी केली तर त्याच्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ही मेथी आहे ना ती साफ करून घेणार आहोत. म्हणजे मेथीचं पान पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. असे देठ घ्यायचे नाहीत, पान पण काढून घ्यायचे, स्वच्छ धुवायची आणि चाळणीत नितळायला ठेवून द्यायची. म्हणजे त्याची सर्व पानं पानं घ्यायची आपल्याला, असे देठ घ्यायचे नाहीयेत. तिने आपण सर्व मेथी आहे ती साफ करून घेणार आहोत. जी आहे ना ती मी साफ करून स्वच्छ धुवून पानं आहे ती चांगली कॉटनच्या कपड्यावरती अशी घालून सुकवून घेतलेली आहे आणि त्यांना बारीक अशी चिरून घेतलेली आहे. ढेबरा बनवण्यासाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठाचाच ढेबरा बनवला जातो. एक कप इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कारण बाजरीचं पीठ फसफसीत असतं ना, मग त्याला बाइंडिंग येण्यासाठी म्हणजे मिळून येण्यासाठी आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक कप मेथी घालायची आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा ओवा आहे, हातावर असा क्रश करून घालायचा कुस्करून, अर्धा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा सफेद तीळ, चार ते पाच पिंच हिंग, एक दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा साजूक तूप, छोटा अर्धा चमचा हळद, चार पाकळ्या लसूणच्या, तीन मिरच्या आणि दीड इंच आलं असं खलबत्त्यामध्ये मी हे क्रश करून घेतलेलं आहे. काही जण ह्या ढेबऱ्यामध्ये ना लसूण घालत नाहीत, पण मी इथे लसूण घातलेली आहे. लसूण घातल्याने चांगली टेस्ट येते आणि आता थंडीचे दिवस आहेत म्हणून लसूण घालायची. तुम्ही पाहिजे तर घालू शकता, नाहीतर स्किप पण करू शकता. चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा इथं गूळ आहे, तो मी पाण्यामध्ये भिजत घातलेला. गूळ आहे ना तो पाण्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे आणि हे सर्व मिक्स करायचं. हे आपलं चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता दही घालायचं. हे पीठ आहे ना ते दह्यामध्ये भिजवायचं असतं. मेथीमध्ये जर पाणी राहिलं असलं तर सुरुवातीलाच दही घालायचं नाही, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग लागेल तसं दही घालायचं. आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं याला भिजवून घ्यायचं. एकसाथ दही घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालायचं आणि पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं. थोडं थोडं करून दही घालून हे पीठ आहे ते मी भिजवून घेतलेलं आहे. आणि थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आणि पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं. ते मी गोळे करून घेतलेले आहेत. हे लावण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यातलाच एक गोळा घ्यायचा, त्याला पीठ लावून घ्यायचं. बाजरीचं पीठ आहे ना खूप भसभसीत असतं, पण चांगली व्यवस्थित अशी गोल येत नाही, फाटते ती.
जास्त जाडी नाही लाटायची, जास्त पातळी नाही लाटायची. ढेबरा म्हटल्याच्या नंतर तो थोडासा जाडसरच असतो. त्याला गोल आकार येण्यासाठी ना ते कापून घ्यायचे, म्हणजे चांगले गोल येतात आणि दिसतात पण चांगले. साईडचं पीठ आहे ना ते काढून घ्यायचं. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याला तूप लावून घ्यायचं. तुम्ही याच्याऐवजी तेल लावलं ना तरी पण चालेल, पण तुपावरचे ना खूप ढेबरे छान लागतात. त्याच्यावरती हा ढेबरा टाकायचा. आपला पहिला शेकतोय ना तोपर्यंत आपण दुसरा लाटून घ्यायचा. थोडंसं वरून तूप घालायचं आणि त्याला पलटी करायचा आणि चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा. गॅस एकदम मोठा पण नाही करायचा आणि एकदम बारीक पण नाही करायचा. त्याचप्रमाणे आपण हा पण कापून घेतलेला आहे. दोन्ही साईडने खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यापेक्षा जाड पण करू शकता, प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही साईडने हा ढेबरा आहे ना तो शेकलेला आहे, त्याला काढून घ्यायचा. त्याचप्रमाणे हा दुसरा पण घालायचा. साईडने असं तूप सोडायचं, थोडं वरून पण सोडायचं. हा पण आपला तयार झालाय, त्याला काढून घ्यायचा. अशा पद्धतीने आपले सर्व ढेबरे आहेत ना ते तयार झालेले आहेत. मी दीड कप पीठ घेतलं होतं, त्या दीड कप पिठाचे असे छोटे छोटे माझे नऊ ढेबरे तयार झालेले आहेत. मस्त खुसखुशीत लागतात, नक्की एकदा तुम्ही करून बघा. आपले असे एवढे चटपटीत झालेत ना की ह्याला कोणत्या भाजीची पण गरज नाहीये. दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता, किंवा तुम्ही लसूणची चटणी केलीत ना त्याच्याबरोबर पण खूप छान लागतात, किंवा चहाबरोबर पण खूप छान लागतात. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.